श्री भक्त विजय कथासार अध्याय पहिला. भगवान विष्णूंची कलियुगातील अवतार योजना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्य नमः. हे भीमेच्या काठी विहार करणाऱ्या भगवंता, तुम्ही भक्तवत्सल आहात, कृपेचे सागर आहात. तुम्ही अनेक रूपांनी नटलेले आहात. तुम्ही चराचराला व्यापून सर्वाहून निराळे आहात. व्यक्त अव्यक्त सर्वत्र तुमचीच सत्ता आहे. मी तुम्हाला नमस्कार करतो. गणपती आणि सरस्वती ही सुद्धा तुमचीच स्वरूपे आहेत, त्यांनाही माझा नमस्कार. आता तुमच्या सप्रेम नमस्काराने हा दुर्धर भवसागर तरून जाणाऱ्या तुकाराम महाराजांना नमस्कार करतो. महाकवी व्यास, वाल्मिकी, परशुराम, शुक, नारद, शुकाचार्य, जैमिनी आदी श्रेष्ठींना वंदन करतो, ज्यांनी कलियुगात अवतार घेऊन असंख्य जडजीवांचा उद्धार केला त्या संत सज्जनांना नमस्कार करतो. सज्जन हो, गरीबाच्या घरी मंगलकार्य असेल तर श्रीमंत लोक त्याला मदत करतात. त्या त्याप्रमाणे मी हा भक्तिविजय ग्रंथ प्राकृतात लिहिण्यास घेतला आहे, तरी कृपादृष्टी ठेवून हे सत्कार्य सिद्धीस न्या अशी नम्र विनंती करतो. मी अल्पमती आहे, मला काव्यग्रंथदिकांचे श्रवण पठण पडलेले नाही, मला संस्कृत बोलता येत नाही, मग मी ग्रंथरचना काय करणार? पण तरीही जे भक्तचरित्रे सांगतात त्यांच्यावर श्रीहरी प्रसन्न होतात असे भगवान शंकरांनी भविष्य उत्तर पुराणात सांगितले आहे. म्हणून हे धाडस करत आहे. ज्यांनी उपमन्यूंना क्षीरसागर दिला ते दीनदयाळू उदार प्रभू या सत्कारी मला मदत करतील अशी माझी श्रद्धा आहे. मी बहुश्रुत नाही, मला व्याकरणादी भाषाज्ञान नाही. माझ्याकडे एकनाथ महाराज, नामदेव महाराज, मुक्तेश्वर, वामन पंडित, श्रीधर, बोधराज, संत रामदास, गणेशनाथ, केशवस्वामी, कबीर, ज्ञानेश्वर महाराज यांच्यासारखी रसाळ व प्रासादिक वाणी नाही, पण त्यांच्या ग्रंथश्रवणाने अज्ञजन ज्ञानवंत होतात. म्हणूनच त्या जनोद्धारक संत कवींना मी या ग्रंथारंभी भावभक्तीने वंदन करतो. गंगेशी तद्रूप होताच आहोळांनाही पवित्रपणे येते, त्याप्रमाणे आपणही मला आपल्याला मिसळून घ्या आणि पवित्र करा. मी अल्पमती असलो तरी आपल्या कृपाप्रसादाने हरिभक्तांची चरित्रे सांगू लागल्यावर ते भक्तभूषण रुक्मिणी रमण श्रीहरी माझ्यावर प्रसन्न होऊन कृपा करतील यात कोणतेही नवल नाही. आता ज्यांच्या गोत्रात माझा जन्म झाला त्या वशिष्ठांना वंदन करतो. सर्व तीर्थाहून वशिष्ठ असलेल्या माता पित्यांना नमस्कार करतो. आमच्या मातृपितृकुळाचे पंढरीनाथच दैवत आहेत.
मी त्यांना वंदन करतो. सागराचे पूजन केल्याने सर्व नद्या संतुष्ट होतात आणि पृथ्वी प्रदक्षिणा केल्याने सर्व तीर्थाटनांचे पुण्यफळ प्राप्त होते. त्याप्रमाणे एका पांडुरंगाची उपासना केल्याने सर्व दैवत प्रसन्न होतात. ते बुद्धिदाता चक्रपाणी जसे वदवतील तशी ग्रंथरचना होईल. ती चरित्रे तुम्ही आवडीने ऐका. आता आपण म्हणाल, महिपतींनी हा ग्रंथ आपल्याच बुद्धीने लिहिला आहे, पण कृपा करून तसा संशय घेऊ नका. उत्तर प्रदेशात नाभाजी नावाचे एक थोर संत होऊन गेले. त्यांना ब्रह्मदेवांचे अवतार म्हणतात. त्यांनी ग्वाल्हेरी भाषेत संत चरित्रपर मोठा ग्रंथ लिहिला आहे. मान देशातील उद्धव चितपंत यांनीही भक्तचरित्रे लिहिली आहेत. त्या दोहोंचा समन्वय करून मी भक्त विजय ग्रंथाला आरंभ केला आहे. या ग्रंथाला श्री पांडुरंगांची प्रेरणा व आशीर्वाद आहेत. तुम्ही संत मंडळी साक्षात ईश्वर मूर्ती आहात. तुम्ही माझ्या विनंतीला मान ठेवून हे माझे प्राकृत भाषण मान्य कराल अशी मला आशा वाटते. तुमच्या कृ कृपाप्रसादाने हा ग्रंथ मान्य होईल. आता कृपा करून या रसाळ भक्तिकथा श्रवण करा. श्रीकृष्णांचा अवतार संपताच कलियुगाचा प्रादुर्भाव झाला. यज्ञयाग, दानधर्म, वर्णाश्रम धर्म इत्यादिकांचा लोप झाला. गुरुसेवा, मातृपितृसेवा, पुराण श्रवण, हरिकीर्तन, तपाचरण, सत्य, न्याय, नीती यांची उपेक्षा होऊ लागली. राजे व प्रजा दुराचार करू लागल्या. त्यामुळे कुलस्त्रिया, भक्त, संत, सज्जन, साधूजनांना त्रास होऊ लागला. अशा प्रकारे कलीने निर्दयतेने सर्वांना पिडले. सर्वत्र पाप वाढू लागले. तो पापभार असह्य होऊन धरित्री कंपायमान होऊ लागली. तेव्हा वैकुंठाधिपती भगवान विष्णूंनी आपल्या भक्तांना व देवांना पाचारण करून आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, पृथ्वीवर पापभार वाढला आहे. असत्य व अज्ञानाचा अंधार पसरला आहे. यज्ञ याग मागे पडले आहेत. ब्राह्मणांनी सत्कर्म टाकले आहे आणि अत्याचार वाढला आहे. म्हणूनच सर्व लोक दुःख भोगत आहेत. मी पूर्वी अवतार घेऊन दुष्ट दैत्यांचा संहार केला, पृथ्वी निर्वैर केली आणि आता बुद्ध होऊन स्वस्थ बसलो आहे. तेव्हा तुम्ही सर्व भक्तांनी मृत्यूलोकी अवतार घेऊन लोकांचा उद्धार करा. माझी जितकी पुरातन महाक्षेत्रे आहेत त्यांना उजाळा द्या, त्यांचे महात्म्य वाढवा, माझ्या भक्तीचे पुनर्जीवन करा. राम अवतारात वानर होऊन आणि कृष्ण अवतारात यादव व गोपगोपी होऊन तुम्ही माझ्या कार्यात सहकार्य केले आहे. म्हणूनच आत्ताही भक्तरूपाने माझी कथा कीर्तने करून माझ्या भक्तीचा व माझ्या नामाचा महिमा वाढवा.
लोकांना सन्मार्गात उपदेश करून त्यांचे कल्याण करा. न्याय, नीती, धर्म वृद्धिंगत होईल असे करा. मी तुमच्यासाठी सगुण झालो, नाहीतर मला कोण विचारतो? अर्थात तुम्हा भक्ता वाचून मला कोणीही जीवलग नाही. तुम्ही मला यथार्थ जाणता, माझ्यावर मनपूर्वक प्रेम करता, तेव्हा तुमच्याशिवाय माझे उत्तम कीर्तन दुसरे कोण करणार? ते ऐकून सर्व उपि उपस्थितांचे हृदय भरून आले. त्यांनी श्रीहरींना जय जयकार केला व म्हणाले, देवा, तुम्ही आमचे जीवन आहात आणि तुम्हीच आमचा आश्रय आहात. म्हणून तुम्ही सांगाल त्याप्रमाणे अवतार घेऊन आम्ही लोकांना भक्तीला लावू. तेव्हा श्रीहरी म्हणाले, तुमची वचने ऐकून मला प्रसन्न वाटत आहे. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. उद्धव, तुम्ही नामदेव म्हणून पंढरपुरात अवतार घ्या आणि माझ्या नामस्कीर्तनाने दक्षिण देशातील लोकांना भक्तीला लावा. त्याप्रमाणे मथुरा, गोकुळ, वृंदावनात अक्रूरांनी तर पश्चिमेकडील वाल्मिकींनी अवतार घेऊन कार्य करावे. शुकाचार्य, तुम्ही यवन कुळात अयोनी संभव जन्म घेऊन कबीर नावाने माझा अद्भुत नाम महिमा प्रकट करा. वाल्मिकी, तुम्ही तुलसी तुलसीदासांच्या रूपाने रामभक्ती वाढवा. रामकथेची प्राकृतात र पुन्हा रचना करा. दारुक, तुम्ही डाकोर ग्रामी रामदास ब्राह्मण व्हा. त्यावेळी मी तुम्हाला द्वारकेहून भेटायला येईन. शिवजी, तुम्ही जुनागड येथे नरसी मेहतांच्या रूपाने भक्ती महात्म्य वाढवा. अशा प्रकारे तुम्ही सर्व आधी पुढे व्हा, मी मागून येतोच आहे. ज्ञानेश्वरांच्या रूपाने मी गीतेचा अर्थ सांगेन. त्या समयी ब्रह्मदेव, सदाशिव आणि आदिमाया अनुक्रमे सोपान, निवृत्ती, मुक्ताबाई रूपाने माझी भावंडे म्हणून अवतार घेतील. ते ऐकून सर्वांनी आनंदाने टाळ्या वाजवून त्यांचा जय जयकार केला. देवांनी पुष्पवृष्टी केली. भूलोकी मनुष्यरूपाने जन्म घेऊन हरिचरण जोडता येतात, तेथे हरिकीर्तन ऐकू येते. म्हणून अवतार घेण्याच्या कल्पनेने त्या सर्व वैष्णवांना परमानंद झाला होता. त्यानंतर श्रीहरींची अनुज्ञा घेऊन देवमंडळी अमरावतीस गेली आणि अवताराच्या योग्य समयाची प्रतीक्षा करत भक्त मंडळी विष्णूंच्या सहवासात वैकुंठातच राहिली. पहिला अध्याय समाप्त.